याआधी तुम्ही गव्हाच्या पिठाची, तांदळाची, ज्वारीची, वेगवेगळ्या पिठांची किंवा नुसतं डाळ तांदळाची आंबोळी किंवा डोसा नक्कीच करून खाल्ला असेल. पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीत आणि जगातील सगळ्यात पौष्टिक एक आंबोळी किंवा डोशाचा प्रकार बघणार आहोत. आता तुम्ही जर वजन कमी करताय, तुम्ही डाएट करत असाल, तुम्हाला खूप जास्त हेवी खायला आवडत नाही, अशा वेळेस तुम्ही ही आंबोळी नक्कीच करून खाऊ शकता. कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी 10-15 मिनिटात तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. शिवाय अगदी पोटभरीचा आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा. आपल्या Cooking ticket मराठीचे 100% शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता आणि आपले सगळे ऑर्गॅनिक 100% शुद्ध मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आंबोळी किंवा डोशाचं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 मिनिटात तयार करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात प्लेन ओट्स घेतलेले आहेत. अजिबात कोणत्याही फ्लेवर्स नाही तसं हे पांढरं प्लेन ओट्ससुद्धा मिळतं, वेगवेगळ्या फ्लेवर्सही मिळतात. आपण इथे प्लेन ओट्स घेतलेले आहेत, जे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज उपलब्ध होईल. आता ओट्स खाण्याचे किती फायदे तुम्हाला तर माहितीच असेल. यामध्ये चरबीयुक्त कॅलरीजचं प्रमाण कमी असल्यामुळे जे वजन कमी करतायत तर त्यांच्यासाठी अगदीच उत्तम पर्याय आहे. यामध्ये फायबर्स आणि प्रथिनांचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे यापासून भूकसुद्धा लागत नाही. म्हणजे तुमचं वजन वगैरे वाढत असेल तसे हे पदार्थ करून खाल्ले तर बराच वेळ तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. अगदी सकाळी 2 ते 3 जरी तुम्ही असे हे डोसे आंबोळी खाल्ली तरी अगदी 5-6 तास तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही. शिवाय ओट्समध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे मधुमेह किंवा डायबिटीस पेशंटसाठी हा डोसा किंवा ही आंबोळी अगदीच उत्तम पर्याय आहे. तर एक वाटी ओट्स आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि सेम वाटीने बरोबर पाव वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही इथे वापरू शकता. ज्यांना कुणाला रवा चालत नसेल तर ज्वारीचं पीठ तुम्ही इथे वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी इथे रवा वापरलेला आहे. आता ही दोन्ही जिन्नस मिक्सरला एकदा आपण फिरवून घेतलेली आहे. आता सेम वाटीने बरोबर अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर दही चालत नसेल तर याऐवजी तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी घालून हे पीठ तयार करू शकता. आता सेम वाटीने बरोबर एक वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत, पण पाणी संपूर्ण एकदम घालायचं नाही. यातलं आपण फक्त पाऊण वाटी पाणी सुरुवातीला वापरणार आहोत. जर गरज वाटली तर पुन्हा उरलेलं हे पाव कप पाणी आपण नंतर वापरणार आहोत. कारण प्रत्येकाची रव्याची, ज्वारीचं पीठ घेत असाल तर ज्वारीच्या पिठाची किंवा ओट्सची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार कमी जास्त पाणी लागू शकतं. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला आपण एकदा फिरवून घेणार आहोत.
तर पळीने न हलवता अगदी झटपट मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ तुमचं तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त सैलसर नको. आणि फक्त पाऊण कप पाणी वापरून आपण हे तयार केलेलं आहे. पाव कप उरलेलं होतं ते अजिबात आपण इथे वापरलेलं नाही. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे दही घ्यायचं नसेल तर एक साधारणतः 1-1.5 कप तुम्हाला इथे पाणी वापरून हे पीठ तयार करायचं आहे. 5 मिनिटांसाठी झाकण लावून हे पीठ आपण भिजत ठेवणार आहोत. आता पीठ भिजते तोवर पटकन चटणी बनवणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात ही चटणी तयार होते. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीने अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर एक तर डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता, सुकं खोबरं किसून वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ज्या वाटीने अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलीत अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे भाजलेली डाळ घेतली आहे. आता तुम्ही वजन कमी करत असाल, तुम्ही डाएट करत असाल तर फुटाण्यांची डाळ किंवा फुटाणे असतात ना ते वापरले तरीसुद्धा इथे चालू शकेल. आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 2 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. थोडी चटपटीत चटणी आवडत असेल तर चमचाभर दही घाला किंवा थोडंसं चिंच घालू शकता. जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. टोटली तुमची चॉईस आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला मिक्सरला फिरवताना अजिबात पाणी वापरायचं नाही, नाहीतर याच खोबऱ्याचे मोठे मोठे तुकडे राहतात. थोडंसं बारीक झालं की गरजेपुरतं पाणी घालून अशी छान बारीक चटणी फिरवून घ्यायची आहे. या सगळ्या टिप्स, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून ही चटणी किंवा हा पदार्थ तयार करायचा आहे. हवी असेल तर चटणी अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त तडका किंवा फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल गॅसवर छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलू देणार आहोत. मोहरी फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर खाताना थोडीशी कचकच लागतात. 2 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि अगदी सगळ्या शेवटी चिमूटभर आपण इथे हिंग घेतलेला आहे. फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची आहे. अशी ही तुमची फोडणीची ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला फोडणी देऊन खाता येते किंवा फोडणी न देता सुद्धा तुम्हाला ही खाता येते. तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशी ही चटणी तुमची तयार झालेली आहे. आता चटणी झाली आहे, साधारणतः 3 ते 4 मिनटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर पूर्वीपेक्षा पीठ चांगलं फुलल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. तर या पिठाची फक्त डोसा किंवा आंबोळीच नाही तर इडली, आप्पे वगैरे तुम्ही करू शकता. अप्पमसुद्धा याचे अगदी छान होतात. पीठ संपूर्ण असं तयार झालं की ज्या आयत्या वेळेस तुम्हाला याची आंबोळी किंवा डोसे करायचे असतील अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घालायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये 1 मिनिटभर आपण चांगलं पीठ फेटून घेतलेलं आहे. घाईची वेळ आहे किंवा झटपट तुम्हाला आंबोळी करून खायची असेल तेव्हाच तुम्हाला इथे सोडा वापरायचा आहे. जर तुम्हाला घाईची वेळ नसेल तर असं हे पीठ तुम्ही रात्रीच किंवा सकाळी तयार करून ठेवू शकता. एखाद्या उबदार ठिकाणी 5-6 तास ठेवले की अगदी छान हे फर्मेंट होतं. तर सोडा न घालता तुम्हाला तसंसुद्धा हे पीठ तयार करून याचे पदार्थ करून खाता येतील.
आपल्याला अगदी झटपट तयार करायचं होतं म्हणून सोडा किंवा इनो थोडंसं घालून हे पीठ फेटून आपण तयार करणार आहोत. आता दुसरीकडे तवा छान गरम झालेला आहे. थोडं सुरुवातीला याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. एकदाच लावायचं आहे, पुन्हा पुन्हा लावण्याची अजिबात गरज लागत नाही. छान तवा गरम झाला की यामध्ये आवश्यकतेनुसार 1 ते 2 पळ्या आपण हे पीठ घातलेलं आहे. लहान मोठी मध्यम आकाराची जशी तुम्हाला आंबोळी लागत असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे आणि हलकंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. असं पसरून घेतलं की काय होतं माहिती आहे का, याला छान बबल्स किंवा छान जाळी सुटते. काही सेकंदातच तुम्ही इथे बघू शकता याला छान जाळी सुटलेली आहे. अशी छान जाळी सुटली की याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 2-2.5 मिनटं आपण याला झाकून शिजवणार आहोत. असंच केलं तरीसुद्धा चालू शकेल, पण झाकून शिजवल्यामुळे पटकन शिजायला मदत होते. तर साधारणतः 2 मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलेलं आहे. बघू शकता छान याला जाळी सुटलेली आहे. हवं असेल तर दुसऱ्या बाजूने भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल आणि एका बाजूने जरी तुम्ही शिजवून घेतलं तर अजिबात हे कच्चं राहत नाही, चांगलं शिजून तयार होतं. तर सेम पद्धतीने आणखीन एक आपण तयार करणार आहोत. आता आपण केलेल्या सेम पिठामध्ये कांदा, टोमॅटो, मुलं ज्या भाज्या खात नसतील त्या चिरून किसून तुम्ही यामध्ये वापरला तर मुलांना याचे पौष्टिक आप्पेसुद्धा तयार करता येतील. तुम्ही सुद्धा हे ऑफिसला नेऊ शकता. आणि विशेष म्हणजे इतकं छान लागतं की अगदी मुलांना सुद्धा कळणार नाही यामध्ये तुम्ही ओट्स वापरलेले आहेत. तसे हे वेगवेगळे पौष्टिक पदार्थ वापरून असे हे छान छान नाश्त्यांचे प्रकार तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसा साधारणतः 5 लहान आकाराचे अशी ही आंबोळी छान डोसे तयार होतात. तुम्ही पातळ आणि मोठे करत असाल ते 6 ते 7 नक्कीच तयार होतील. त्याची मस्त जाळीदार लुसलुशीत आणि मस्त रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. तुम्ही सगळ्यांनी आपल्या Cooking ticket Marathiच्या मसाल्यांना पिठांना अगदी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. ज्यांना कोणाला आपले मसाले घ्यायचे असेल तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये पिन कमेंटमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता आणि आमचे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट नक्कीच ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.